शेतकरी शेतजमीन द्यायला तयार, मात्र योग्य मोबदला मिळाल्यास सहकार्य करतील. राष्ट्रीय महामार्गावरील शेतजमीन संदर्भात तळोदा सहाय्यक जिल्हाधिकारी यांच्याकडे सुनावणी. शेवाळी नेत्रंग राष्ट्रीय महामार्ग सोबत नंदुरबार ते तळोदा फेस तळोदा ते डोंडवे या नंदुरबार ते गुजरात बॉर्डर अंतर्गत संपादित होणाऱ्या शेतजमिनी संदर्भातील महत्त्वपूर्ण सुनावणी तळोदा येथील प्रांत कार्यालयात सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. तळोदा, सातोना, भवर, बुधवाल, अक्कलकुवा तसेच परिसरातील इतर गावातील महामार्गावरील भूसंपादनाशी संबंधित प्रकरणांची देखील या बैठकीत सुनावणी घेण्यात आली. शेतकरी जमीन द्यायला तयार असले तरी योग्य आणि कायदेशीर मोबदला मिळाल्यासच ते सहकार्य करतील असे त्यांनी स्पष्ट केले. शेतकऱ्यांच्या उपस्थितीत जमिनीची मोजणी व्हावी अशी मागणी महाजन यांनी केली. सुनावणी दरम्यान शेतकऱ्यांमधून ॲडव्होकेट यशवंत महाजन, डॉक्टर अमर राजकुळे, विलास दगडू कर्णकार, हिरालाल कर्णकार, मोहन पाटील, संदीप सूर्यवंशी, अनिल सूर्यवंशी, चेतन चौधरी, डॉक्टर शांतीलाल पिंपरे तसेच अन्य शेतकऱ्यांच्या वतीने advocate Sangeeta H Patil, advocate Mahendra Bagal, advocate Narendra Karankal, advocate Deepak Rajput यांनी संयोजन केले. प्रांत ऑफिसमधील जुबेर पठाण व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले.
मान्य उपविभागीय अधिकारी तळोदा यांच्याकडे महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्न बी यासाठी तळोदा आणि अक्कलकुवा या गावातील ज्या जमिनी संपादन होत आहेत त्याची अंतिम अधिसूचना कलम थ्री नुसार ज्या सुनावण्या होत्या त्या सुनावण्याकामी सर्व शेतकऱ्यांमार्फत शेतकऱ्यांच्या जमिनींना कशा पद्धतीने मोबदला मिळाला पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष नुकसानीच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीने निर्णय दिले पाहिजे या बाबतीमध्ये आम्ही आमच्या लेखी स्वरूपातल्या हरकती मांडलेल्या आहेत. त्याचबरोबर आम्ही मान्य उपविभागीय अधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात आवश्यक पुरावे असे सर्व बाबी मांडलेल्या आहेत. त्याचबरोबर या हायवेवर शासनाने पूर्वी कुठली संपादन प्रक्रिया न करताना बेकायदेशीर ताब्यात घेतलेल्या क्षेत्राच्या संदर्भात सुद्धा त्याच्या सहित मोजणी होऊन मोबदला रक्कम मिळावी यासाठी सुद्धा आग्रही मागणी केलेली आहे. त्यासाठी आवश्यक पुरावे सुद्धा मान्य उपविभागीय अधिकारी यांच्याकडे दाखल केलेले आहेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो काही हल्ली संपूर्ण महाराष्ट्रभर आहे की केंद्र शासनाने मंजूर केलेल्या कायद्याच्या विरोधाभास असलेल्या शासन जी आरवर ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना त्यांच्या कायदेशीर अधिकाराच्या रकमेपासून वंचित केलं जात आहे त्या बाबतीमध्ये सदरची बाब किती गंभीर आहे. शेतकऱ्यांना जिथे शंभर रुपये कमीत कमी मिळायला पाहिजे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना या शासन जी आरच्या आधारे पंधरा ते वीस रुपये हातात देण्यात येतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांना पर्यायी जमिनी घेता येत नाही. किंबहुना यापेक्षा गंभीर बाब अशी आहे की बेकायदेशीर शासन जी आरवर वारंवार रेटून मूल्यांकन केले जात आहे. त्या सर्व बाबी अत्यंत गंभीरपणे मान्य उपविभागीय अधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर मोजणीच्या बाबतीमध्ये बहुसंख्य लोकांच्या अत्यंत गंभीर स्वरूपाच्या तक्रारी आहेत की आमच्या अनुपस्थितीत मोजण्या करण्यात आलेल्या आहेत. उद्या चालून आमचे पोट हिस्सेने या संपादित क्षेत्र निश्चित करून मोबदला रक्कम निश्चित न झाल्यास आम्ही जे पोट हिस्सेधारक आहोत त्या पोट हिस्सेधारकांमध्ये नेमकं कोणाच्या क्षेत्रातून किती क्षेत्र संपादन होत आहे याचा उल्लेख नसल्या कारणाने तसं म्हटलं तर प्रथमदर्शी हे कलम थ्रीडीची आधी सूचनाच रद्द होण्यास पात्र आहे. या बाबी सुद्धा आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या.